श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आपल्याला कार्तिकी पौर्णिमेचं म्हणजे जो उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीचा पण आहे आणि मुलांची प्रगतीसाठी सुद्धा आहे, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. आता मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, त्याच्यासाठी मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. तो उपाय स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितला जातो. दर वर्षाला म्हणजे वर्षातून हा उपाय जो असतो तो एकच वेळेस करायचा असतो. ज्यावेळेस कार्तिकी स्वामीची म्हणजे कार्तिकी पौर्णिमा असते बघा, जी 15 नोव्हेंबर रोजी शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे, तर त्या दिवशी आपल्याला कार्तिकी स्वामींचं म्हणजे कार्तिकी भगवानांचं दर्शन घ्यायचं आहे स्वामींचं. तर ते दर्शन फक्त महिला वर्षातून एकच वेळेस घेऊ शकतात, इतर वेळेस घेतलं जात नाही. असं म्हटलं गेलेलं आहे की जर इतर वेळेस कुठलीही स्त्री कार्तिकी स्वामींचं जर दर्शन घेतलं तर ती विधवा होते असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे फक्त कार्तिकी स्वामींचं जे दर्शन आहे ते फक्त कार्तिकी जी पौर्णिमा असते, जी आता 15 नोव्हेंबर रोजी शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे, त्या दिवशी आपल्याला घ्यायचं आहे. तर जी स्त्री म्हणजे बघा, ज्या म्हणजे इतर वेळेस घेतलं तर ती स्त्री विधवा होते असं म्हटलेलं आहे. आणि जर कार्तिकी स्वामींची ज्या वेळेस कार्तिकी पौर्णिमा येते त्या दिवशी जर कार्तिकी स्वामींचं दर्शन घेतलं तर तिचा सौभाग्यतच अखंड राहतो, पण तिच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहते, धन वैभव ऐश्वर वाढतं. त्यामुळे नक्कीच जर तुमच्या घराजवळ असेल किंवा तुमच्या घराजवळ असेल कार्तिकी स्वामींचं मंदिर किंवा लांब असेल तर नक्कीच वर्षातून एकदा स्त्रीने कार्तिकी स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला सांगणार, आता जर बघा भरपूर ठिकाणी कार्तिकी स्वामींचं जे मंदिर आहे ते नाही. कार्तिक स्वामी तुम्हाला माहित आहे का कोण आहे? तर गणपती बाप्पांचे मोठे भाऊ आणि शिव पार्वती यांचे मोठे पुत्र हे कार्तिकी स्वामी आहे. आणि त्यांचं जे वाहन आहे ते मोर आहे. गणपती बाप्पांचं जसं उंदीर वाहन आहे तसं कार्तिकी स्वामींचं वाहन मोर आहे. त्यामुळे दोन मोर पिसांचा जो उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीचा तो सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. आता मी तुम्हाला सांगणार, कार्तिकी स्वामींचं जर दर्शन तुमच्या आजूबाजूच्या गावामध्ये किंवा कुठं मंदिर असेल तर नक्कीच स्त्रीने घ्यायचं आहे. जर नसेल तर बघा स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा फोटो ठेवला जातो कार्तिकी स्वामींचा, तिथं जायचं आणि कार्तिकी स्वामींचं दर्शन घ्यायचं. तिथं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे, लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे हा. अत्यंत म्हणजे स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितला जातो दरवर्षाला, मी सुद्धा करते हा उपाय. तर मी तुम्हाला आता सांगते उपाय कसा करावा. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन मोरपीस घ्यायचे आहे. दोन मोरपीस हे तुम्हाला मोठेच घ्यायचे आहे, ज्यांना खालून म्हणजे बिलकुल त्या मोरपिसांना आपल्याला खालून तोडायचं नाही. जेवढे मोरपीस येतात मोठे नंतर ना त्याच्यानंतर काय करायचं, ते 2 मोरपीस तुम्हाला सांगितले ते 2 मोरपीस आणायचे, मोठेच आणायचे, त्याला खालून छाटू नका, तोडू नका. तसेच मोरपीस आपल्याला आपल्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये जायचं आहे, तिथं तुम्हाला स्वामी समर्थ महाराज म्हणजे सॉरी कार्तिकी स्वामींचा जे फोटो असतो तो ठेवलेला असतो. भले तुम्ही इकडे तिकडे मंदिरात शोधण्यापेक्षा तुम्ही काय स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं, दर वर्षाला तिथं फोटो ठेवला जातो, ते फोटोजोड आपल्याला 2 मोरपीस घेऊन जायचे आहे. गर्दी प्रचंड असणार आहे, कारण की वर्षातून हा जो उपाय आहे तो एकच वेळेस केला जातो. त्यामुळे आपल्याला काय करायचं, ते 2 मोरपीस आणि एक 10 रुपयाची कोरी नोट घेऊन जायची आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, 2 मोरपीस घेऊन जाताना 10 रुपयाची नोट पण घ्यायची कोरी, आणि नंतर ना तिथं मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला ते 2 मोरपीस कार्तिकी स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला स्पर्श करायचा आहे, म्हणजे तिथं ठेवायचे आहे 5-10 मिनिटं. आणि नंतर ना त्याच्यातलं एक जे मोरपीस आहे ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि एक मोरपीस आपल्याला तिथंच ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर जी 10ची नोट तुम्हाला सांगितली ती 10ची नोटसुद्धा तिथंच ठेवायची, 5-10 मिनिटं राहू द्यायची, नंतर ना ती उचलून आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. आणि नंतर ना ते दोन्ही वस्तू, एक मोरपीस आणि 10ची नोट जिथं आपण ठेवलेली होती ती 10ची नोट घरी आणायची. आणि आपल्याला काय करायचं आहे, अगोदर तुम्हाला नोटचं सांगते, जी 10ची नोट आपण नेलेली असते ती 10ची नोट न्यायची आणि त्याचा पिरामिड करायचा. पिरामिड केल्यानंतर आपण आपल्या पाकिटामध्ये, आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या मिस्टरांच्या पाकिटामध्ये असं तुम्ही ठेवू शकतात. याच्याने काय होतं तर आलेली लक्ष्मी स्थिर राहते, म्हणजे थोडेफार का पैसे असेल ना ते पैसे उगाच खर्च होत नाही, त्याच्यामध्ये भर पडत जाते. त्यामुळे स्वामी समर्थ केंद्रामध्ये हा सांगितलेला उपाय आहे. तर याचे आपल्याला पिरामिड करून आपल्या पाकिटात ठेवायचे आहे. आता पिरामिड कसं करायचं तर बघा मी तुम्हाला सांगते, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. तर नोट अशी घ्यायची, पिरामिड करायला शिकवतो आहे तुम्हाला. बघा अशी नोट करायची, तिला नंतर ना फोल्ड करायची, फोल्ड झाल्यानंतर परत न तिला एका साईडला असं करायचं. बघा असं झाल्यानंतर इकडच्या साईडला परत न असं करायचं. हे झालं पिरॅमिड. या अशा प्रकारे पिरॅमिड झालेली नोट आपल्याला जी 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 नोट आपण कार्तिकी स्वामींच्या पायाजवळ स्पर्श करून घरी आणलेली आहे ती नोटला अशा प्रकारे पिरॅमिड करायचं आणि आपल्या पाकिटामध्ये किंवा मिस्टरांच्या पाकिटामध्ये ठेवायचं. याच्याने लक्ष्मी प्राप्ती होते असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. आणि जे मोरपीस तुम्ही स्वामी समर्थ केंद्रातून आणलेले आहे ते मोरपिसांचं काय करायचं, एक मोरपीस जे आणलेलं असतं ते मुलांच्या जे जिथं मुलं अभ्यास करतात, तुमची मुलं जिथं अभ्यास करत असतील त्या खोलीमध्ये त्यांच्या समोरच्या भिंतीवर ते मोरपीस तुम्हाला लावायचं आहे. ते मोरपीस चिटकवून द्यायचं आहे, म्हणजे मुलं ज्यावेळेस पण अभ्यास करतील तर त्यांचं जे अभ्यास करण्याचं एकाग्रता वाढेल, त्यांचं मन स्थिर राहील अभ्यासामध्ये. आणि बघा मोरपीसचं जे मोरपीसकडे बघितल्यानंतर त्यांचं जे मन म्हणजे मनामध्ये चांगले विचारच येतील, घाण विचार येणार नाही आणि वास्तुदोष सुद्धा आपल्या घरातून निघून जातो जर ते मोरपीस आपण आपल्या घरामध्ये लावलं तर. समजा जर तुम्ही तुमच्या मुलांच्या बेडरूममध्ये जर नाही लावलं तर काय करायचं, दक्षिणची जी भिंत आहे त्या दक्षिणच्या भिंतीला सुद्धा तुम्हाला ते मोरपीस जर तुम्ही मुलांच्या रूममध्ये नाही लावलं तर दक्षिणच्या भिंतीला तुम्हाला ते मोरपीस लावायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. हा वर्षातून एकच वेळेस करण्याचा उपाय आहे, अत्यंत प्रभावशाली आहे. संपूर्ण स्वामी समर्थ केंद्रांमध्ये जिथं पण स्वामी समर्थ केंद्र आहे तर वर्षातून हा उपाय केलाच जातो. बघा तुम्ही ज्या दिवशी 15 तारीख आहे, 15 नोव्हेंबर कार्तिकी पौर्णिमा आहे आणि शुक्रवारच्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथं हा एक उपाय करायचा आहे. खूप साधा सिंपल उपाय आहे, नक्कीच करून बघा, अनुभव घेऊन बघा. अनुभव आल्याशिवाय आपल्याला कळत नाही, त्यामुळे नक्कीच आपल्याला हा उपाय करून बघायचा आहे. आणि आता मी तुम्हाला सांगणार बघा, जे कार्तिकी स्वामींचं जे मंत्र आहे खूप खूप छोटासा आहे, तो कार्तिकी गायत्री मंत्र असा मंत्र आहे. तो मंत्र आपल्याला जर तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन शक्य नसेल बोलणं तर घरच्या घरी तुम्ही त्या कार्तिकी स्वामींचं नाव घेऊन तुम्ही घरच्या आपल्या देवघराजवळ बसू शकतात आणि तो मंत्र बोलू शकतात. तुमच्या लक्षात नसेल तर मी कमेंट बॉक्समध्ये हा मंत्र लिहून देणार. ज्या वेळेस मी हा व्हिडिओ करत असते त्यावेळी वरच्या साईडला असा मंत्र येईल, तो तुम्ही मंत्र नक्कीच बोलायचा आहे. खूप साधा सिंपल मंत्र आहे. आता मंत्र तुम्हाला सांगते बघा. ओम शनमुखाय, ओम शनमुखाय विद्महे, ओम शनमुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो पष्टी पष्टी प्रचोदयात असा हा मंत्र आहे. नक्कीच तुम्ही पण म्हणायचा आहे. मी तुम्हाला लक्षात नसेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून देईल, नाही तर माझ्या वरच्या साईडला मी ज्यावेळेस व्हिडिओ करत असते, बोलत असते, त्याच्या वरच्या साईडला तुम्हाला हा मंत्र दिसेल. तर हा मंत्र सगळ्यांनी म्हणजे स्त्रियांनी पुरुषांनी नक्कीच म्हणायचा आहे, कारण की कार्तिकी स्वामींच्या कार्तिक पौर्णिमा अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. या काळामध्ये जर आपण लक्ष्मी मातेची आणि भगवंताची विष्णू भगवानाची सेवा केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, धन वैभव ऐश्वर यांची वाढ होते. असं सुद्धा कार्तिकी स्वामींनी आपल्याला म्हणजे वरदान दिलेलं आहे की जो कोणी वर्षातून एक वेळेस कार्तिकी पौर्णिमेला माझं दर्शन घेईल त्याच्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता राहणार नाही, त्याचं घर हे सदैव धनधान्याने भरेल, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होईल आणि जी स्त्री घेईल ती अखंड सौभाग्यवती राहील असं सुद्धा कार्तिकी स्वामींनी म्हटलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने नक्कीच मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल आता तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.